सुप्रभात मंडळी, आज सोळा ऑगस्ट आणि आज दुसरा दिवस आहे आपल्या ट्रिपचा. आणि आता आपण परळी वैजनाथच्या इथून निघून चाललो आहोत औंधा नागनाथकडे. एकशे सतरा किलोमीटर डिस्टन्स आहे, साधारण दोन अडीच तास लागतील. हो, पटापट आपण इथून निघायचं काम करूया. जनक Ready
बोला. Ready, get set ready Yes.
for Aundha Nagnath, second Jyotirlinga of this trip.
Yes.
चला, बाईक आपली रेडी केलेली आहे, अशी सॅडल बॅग वगैरे सगळं माउंट केलेलं आहे ऑलरेडी. तर निघू पटापट डायरेक्ट औंधा नागनाथला जाऊन थांबू. हे होतं हलगे गार्डन, इथे स्टे केला होता आपण काल परळी वैजनाथच्या इथे. आता इथून निघतोय आपण औंधा नागनाथसाठी. Let's go. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, Bajrangbali की जय. चलो let's go. मंदिरापासून अगदीच दोन मिनिटाच्या अंतरावर आहे वॉकिंग. इथे आहे मंदिर, हर हर महादेव. चला बाय बाय परळी वैजनाथ. मस्त वातावरण वाटतंय सकाळचं. ॲक्च्युली सकाळी साडेसहाला जाग आली तेव्हा सुद्धा असं फ्रेश वाटत होतं, असं की झोप अपूर्ण राहिली आहे किंवा असं आळसवानं वाटत नव्हतं. त्यामुळे आम्ही पटापट तयारी करून लवकर निघालो. एकशे सतरा किलोमीटर. आता पुढचा प्लॅन काय करायचं आहे ते कळतच नाही आहे. बघू, जे अचानक मुमेंटला जे काही ठरेल ते डिसाईड करू. आता इथून परळीकडून निघून औंधा नागनाथ करून जर घरी जायला गेलं तर total six forty one kilometres होत आहेत. Let's see. रस्ते एक नंबर आहे तिकडचे. कालसुद्धा पातोडापासून जे पुढे परळीपर्यंतचा जो रस्ता होता पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता होता हा असाच. आणि त्याच्या अलीकडे सुद्धा जो रस्ता होता तो चांगलाच होता, म्हणजे असे खड्डे वगैरे असं काही नव्हता. आणि आता हा जो जो रस्ता आहे समोर हा तर एक नंबरच दिसतोय, पूर्ण लांब लचक स्ट्रेटच्या स्ट्रेट. मी जनकला तेच सांगतोय, आम्हाला असे सरळ सोट रस्ते बघायची सवयच नाहीये. एक नंबर, भगाव खाली भगाव. पण अशा रस्त्यांवर कंटाळायला होतं. काही वेळानंतर मग पेंगुळल्यासारखं होतं. आमच्या कोकणातले रस्ते मस्त, चार पदरी केलेत म्हणजे होत आहेत तरीसुद्धा वळणं वळणं आहेतच, पण त्याच्यामध्ये माणूस अलर्ट राहतो, ॲक्टिव्ह राहतो. अभी जाएंगे कोकण में पंधरा दिनों बाद. गणपती बाप्पा मोरया. नुसते दिवस मोजतोय, किती दिवस राहिले किती दिवस राहिले. लवकरच होणार आपली कोकण राईड. अजून एकशे सात किलोमीटर शिल्लक राहिलंय. आजच्या जर्नीला स्टार्ट केला आणि सुरुवातीचा थोडा पॅच घाणेरडा होता, सो टेन्शन आलं, म्हटलं आता असाच रस्ता मिळतोय की काय हा इकडचा, तर नाही आहे. काही ठिकाणी जिथे खराब आहे तिकडे काम चालू आहे. औंधा नागनाथची एक विशेष गोष्ट आहे, ते जे ज्योतिर्लिंग आहे ते असं अंडरग्राऊंड आहे आणि तिथे बहुतेक व्हिडिओ शूटिंग किंवा म्हणजे कॅमेरा वगैरे अलाव आहे आतमध्ये. असं जर असेल तर चांगलंच आहे, मी प्रॉपर शूट करून तुम्हाला दाखवू शकेन. मधले मधलेच पॅच इथे ठेवले आहेत, काही कळत नाही. काल मध्येच पातोड्यानंतर पाऊस लागला होता, त्यामुळे कॅमेरा मी ठेवून दिला होता आतमध्ये, तो शूट काही करायला मिळालं नव्हतं बरंचसं. हे असेच्या असे रस्ते आहेत सगळे या रूटला, या जवळपासच्या या एरियामध्ये किंवा जे आता फिरतोय हे जे काही सगळे बीड, नांदेड, परभणी जिल्ह्यामधले रस्ते जे आहेत ते असे आहेत सगळे. आणि मेन म्हणजे सरळ सोट, एकदम सरळ सरळ सरळ.
भूक लागायला लागली आहे, कुठेतरी छानशी जागा बघून मस्तपैकी नाश्ता करूया. ॲक्च्युली विचार असतो माझा नेहमी की देवदर्शन जर आहे तर ते पहिलं करायचं आणि नंतरच नाश्ता वगैरे करू. पण दहा साडेदहा आता वाजतील तिथे पोहोचेपर्यंत, त्यानंतर दर्शन वगैरे घेणार. सो त्याआधी नाश्ता करून घेऊया जिथे चांगली जागा मिळेल तिथे. मस्त नाश्ता झाला आता भरपेट. खिचडी भजी असा मेनू होता काहीतरी. खिचडी म्हटलं तर खिचडी म्हटलं म्हटलं साबुदाणा खिचडी काय नाही म्हणे, भाताची तांदळाची खिचडी. म्हटलं द्या एक प्लेट द्या म्हटलं तशी. त्यांच्याकडे स्पेशल ती खिचडी आहे आणि भजी, भजी मिरची भजी. खिचडी दिली तर ती पुलावासारखीच होती, पुलाव होती. भूक तर लागलेली, खाल्ला दाबून. दुपारच्या जेवणाची अशी काही चिंता नाही राहिली आहे, पोट मस्तपैकी भरलंय. मंडळी, प्रत्येक ज्योतिर्लिंगाची एक पौराणिक कथा आहे ज्या ज्योतिर्लिंगाच्या स्थापनेमागे. त्याप्रमाणे औ-, औंढा नागनाथची सुद्धा एक पौराणिक कथा आहे. ती अशी आहे की दारुक आणि दारुका असे एक राक्षस जोडपे जंगलात राहत होते आणि ते देवी पार्वतीचे निस्सीम भक्त होते. त्यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन देवी पार्वतीने त्यांना वर दिला की ते ज्या जंगलात राहतात ते त्यांच्यासोबत ते जिथे जातील तिथे ते जाईल. त्या राक्षस जोडप्याने जनतेचा खूप छळ केला, साधू संतांचा, ऋषीमुनींचा. त्यांना ते बंदी बनवून ठेवत, प्रसंगी त्यांचा वध करत, त्यांना मारत. या राक्षसांच्या जाचाला कंटाळून प्रजेने भगवान शंकरांना पाचारण केलं आणि भगवान शंकरांनी या राक्षस जोडप्याचा वध केला आणि जनतेच्या कल्याणासाठी ते-, मग तिथेच ते शिवलिंग स्थापन करण्यात आलं. पुढे कालांतराने त्या दारुकावनात त्या जिथे जे शिवलिंग स्थापन केलं होतं त्या जागेला सरोवराचं स्थान प्राप्त झालं आणि पुढे कालांतराने प-, पांडव जेव्हा, अ, वनवासात असताना दारुकावनात आले तेव्हा त्यांच्यासोबत एक गाय होती आणि पांडवांपैकी भीमाच्या हे लक्षात आलं की ती गाय दररोज एका निश्चित वेळी अशी त्या सरोवराच्या ठिकाणी जाऊन दूध अर्पण करायची. ते एके दिवशी त्याने गायीचा पाठलाग केला असता सरोवरामध्ये त्याने उडी मारली तर त्याच्या लक्षात आलं की तिथे, अ, पिंड आहे आणि त्या पिंडीवर, अ, ती गाय दररोज जाऊन दुधाचा अभिषेक करते. पुढे मग पांडवांनी त्या, अ, शिवलिंगाचा जीर्णोद्धार केला आणि तिथे मंदिर बनवण्यात आलं आणि तेच हे, अ, आहे औंधा, aundha nagnath jyotirlinga, जे आता आपण आता भेट द्यायला चाललो आहोत. लास्टचे सत्तर किलोमीटर राहिलेत. मध्ये नाश्त्याला थोडा ब्रेक घेतला होता, तिथे थोडा वेळ गेला. अदरवाईज रोड चांगला आहे. रोड जर असाच असेल तर आपण पोहोचू लवकर. सत्तर किलोमीटर काही फार नाही आहे. परभणी चौदा किलोमीटर, जिंतूर छप्पन, बसमत साठ आणि पूर्णा एक्केचाळीस. आपल्या मार्गात येणार आहे परभणी. परभणीवरून एक I guess एक रूट आहे जो आपल्याला औंढा नागनाथकडे नेणार आहे.
रोड हे एवढे चांगले आहेत इथे, बट तरीसुद्धा टोल नाके असे काही दिसत नाही आहेत, म्हणजे नाहीच म्हणायला हरकत नाही. कोकणात चार पदरी रस्त्याचा घाट घातला आहे, बट हा असा जरी वेळेत करून दिला असता तरी इनफ होता. दोन पदरी बऱ्यापैकी मोठा रस्ता आहे. आता ह्या रस्त्याला तेवढ्या गाड्या नसतील कोकणातल्या रस्त्यासारख्या, एन एच सिक्स्टी सिक्स सारख्या, बट तरीसुद्धा असा जरी करून दिला असता तरी पुष्कळ होतं. जे की आत्ताची परिस्थिती आहे त्यामुळे असं म्हणावं लागतंय की असा जरी करून दिला असता तरी पुष्कळ होतं. एक कॉन्स्टंट स्पीड मेंटेन ठेवता येतो मस्त. परभणी शहर नगरपालिका आपले स्वागत करत आहे. परभणीमध्ये एंटर केलाय जस्ट आता. इथून पुढे चार किलोमीटर वरून एक राईड दाखवतोय आपल्याला औंधा नागनाथकडे जायला. तब तक भगाव, रोड दिया हुआ है मस्त. Manwat left, Jintur left, Purna straight, Nanded ब्याऐंशी स्ट्रेट. आपल्याला आता पाचशे मीटरवर राईड यायचं आहे. लास्टचे पन्नास किलोमीटर्स राहिलेत औंधा नागनाथला जायला. औंधा नागनाथ महाराष्ट्रातल्या हिंगोली जिल्ह्यात आहे. आता आपण परभणीमध्ये आहोत. परभणी बस स्टॉप जस्ट थोडा पाठी गेला. औंधा नागनाथ हे बारा ज्योतिर्लिंगपैकी आठव्या क्रमांकाचं ज्योतिर्लिंग आहे आणि ते नागेश्वरम म्हणून सुद्धा ओळखलं जातं. औंधा नागनाथच्या मंदिराची म्हणजे ज्योतिर्लिंगाची खास गोष्ट आहे की म्हणजे बाकीच्या मंदिरांपेक्षा थोडी वेगळी अशी ती म्हणजे याचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते पश्चिम दिशेला आहे आणि नंदी जे ते नेहमी समोर असतात ना, समोरच्या बाजूला असतात, तर ह्या ठिकाणी ह्या मंदिरात ते पाठच्या बाजूला आहेत. शेती शेती एक नंबर, रस्त्याच्या दोन्ही बाजूला अशी लांब लांब पर्यंत ना एक नंबर वाटते. लास्ट टेन किलोमीटर्स पावसाने पण हजेरी लावली आहे तेवढ्यातच. आज भिजायचं नव्हतं बिलकुल, पटापट पटापट जाऊन कवर डिस्टन्स कवर करायचं म्हणून चाललोय आम्ही. मोठी जर सर लागली अचानक, आडोसा सुद्धा नाहीये, गाडी लावून आडोशाला उभे राहीपर्यंतच भिजायला होईल. एकदा देवळापर्यंत पोहोचू दे. औंधा पाच, हिंगोली तीस, ओला एकशे एकोणसाठ. औंधा पाच किलोमीटर आहे, पोचू आपण एक दहा मिनिटात.
इथून असं आपण एंटर करून आलो की इथे स्पेशल पासचं काउंटर आहे आणि इथून असं हे स्पेशल पासची लाईन जाते आतमध्ये. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. पास पासाची लाईन ही इथून अशी आत चालली आहे. डायरेक्ट एंट्री, दोनशे रुपये पर पर्सन पास आहे, त्याने अशी ही एंट्री आहे इथून. फायनली नागेश्वरच्या इकडे दर्शन झालेलं आहे आमचं औंढा नागनाथच्या इथे. आणि प्रथेप्रमाणे आमच्या प्रथेप्रमाणे <laughs> दोनशे रुपये पर पर्सन पास काढून स्पेशल पासच्या लाईनीत जाऊन आम्ही दर्शन घेतलं होतं. चल, साधारणतः अकरा वाजता आम्ही लाईनीत गेलो होतो आणि साडे अकरापर्यंत बाहेर आलो होतो दर्शन घेऊन. लाईनीत उभे होते त्यांना मी विचारलं, ते नॉर्मल रांगेत उभे होते. नऊ वाजल्यापासून लाईन लावली होती त्या लोकांनी, त्यांना साडे अकरा वाजले दर्शनासाठी. दर्शनाची हे तुम्ही बघितले असेल, तिथे असं गर्भगृह असं जमिनीच्या खाली आहे आणि तिथे पायऱ्या उतरून जावं लागतं. एकंदरीत छान झालं दर्शन आमचं व्यवस्थित. आता आम्ही निघू पुढच्या प्रवासात, बघूया थेट मुंबई गाठायचं का आणि कुठे हॉल्ट करायचा ते ठरवू पुढच्या प्रवासात. Let's go. So मंडळी, नागनाथचं दर्शन करून आता आम्ही निघालोय निघालोय ॲक्च्युली मुंबईच्या दिशेने. Let's see, असं ठरवलंय की संध्याकाळपर्यंत राईड करायची, जिथे वाटेल तिकडे थांबू आणि नेक्स्ट डे उठून मग घराकडे निघायचं असा विचार करतोय. जास्त लोड नाही घ्यायचं आहे. सिक्स फोर्टी वन किलोमीटर्स होत आहे तिकडून. आता वाजलेत साडेबारा, सो बराच उशीर होईल आणि उगा स्ट्रेच करण्यापेक्षा म्हटलं रिलॅक्स करू, ते बुक करून रिलॅक्स करू थोडा आणि उद्या प्रवास करू उरलेला डिस्टन्स पुढचा. बाकी दर्शन एकंदरीत छान झालं, मस्त. मग असे मी सांगितलं त्याप्रमाणे जनक आणि माझ्या प्रथेप्रमाणे आम्ही पाचच्याच लाईनीत गेलो. दोनशे रुपये पर पर्सन पास होता, पण ॲक्च्युली ते बरं झालं कारण शेजारी दोन मुली होत्या, त्यांना विचारलं जनकने, तर त्या नऊ वाजल्यापासून रांगेत उभ्या होत्या आणि साडे अकरा वाजता आम्ही जेव्हा आत पोचलो होतो तेव्हा त्यांचा नंबर लागला होता. आणि आम्ही गेलो तेव्हा त्याच्यानंतर पासची लाईनसुद्धा अशी एवढी वाढली होती की आम्हाला जर दोन मिनटं लेट होतोय पास म्हणजे पास घेऊन येईपर्यंत, तर ती रांगसुद्धा वाढतच होती. तर अशा प्रकारे आपले सहावं ज्योतिर्लिंगसुद्धा कंप्लीट केलेलं आहे आपल्या बारा ज्योतिर्लिंग सिरीजमधलं. आता उरलेले सहा ज्योतिर्लिंगसुद्धा लवकरात लवकर पूर्ण करू. चलो फिर मिलते.